अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे पहिला श्रावणी सोमवार. श्रावण सुरू होते आणि पहिला श्रावण सोमवार येतोय. हा योग 71 वर्षाने आलेला आहे. म्हणजे अमावस्या झाली दुसऱ्या दिवशीपासनं श्रावण मास सुरू होत आहे. पण ह्या वर्षी कसं झालेलं आहे, श्रावण महिना अमावस्या झाली दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होतो आणि दुसऱ्याच दिवशी सोमवार आहे. म्हणजे हा 71 वर्षानं आलेला हा योग आहे. तर अशा विशेष योगावर विशेष काही सेवा केल्याने आपल्याला विशेष पुण्य प्राप्त होते आणि आपल्या काही कामना जर असेल तर ते लवकर पूर्ण होण्यासाठी मदत होते. तर मी आज खूप विशेष माहिती आणि महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा सबस्क्राईब करा. आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर एकदा सबस्क्राईब करून लाईक करा. म्हणजे मी जे पुढची उद्याची माहिती घेऊन येईल तुमच्यासाठी तर ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आपण आता उद्या सोमवारविषयी जाणून घेऊया. श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित महिना आहे. ह्या महिन्यामध्ये जास्तीत जास्त भगवान शंकराची सेवा करायची आहे, उपासना करायची आहे, मंत्र जप करायचा आहे, पारायण करायचे असतात ह्या दिवशी. तसेच भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करणे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आपण दुधानं करा, पाण्यानं करा किंवा पंचामृतानं करा, कसेही करा, फक्त भगवान हे हाकेचे भावेचे भुके आहेत. आपण जर श्रद्धेनं हाक जरी मारले तरी भगवान भोले बाबा हे प्रसन्न होतात आणि आपल्या हाकेला धावून येतात. म्हणूनच त्यांचं नावच आहे भोले बाबा. ते भोले आहेत. तो भक्त बघा, भगवान शंकराने भोले बाबांनी ह्याला राक्षसाला सुद्धा वरदान दिलेले आहेत. जे दानव आहेत त्यांना सुद्धा वरदान दिलेले आहे. त्यांनी फक्त एकदा भावाने प्रेमाने त्या भगवंताला हाक मारली आणि त्यांच्या हाकेला ते धावून गेले आणि त्यांच्याकडनं वरदान प्राप्त करून घेतले आणि मग नंतर त्यांनी जाऊन त्याचा दुरुपयोग केले. ही गोष्ट अलग आहे. पण जे मनाभावाने भगवान शंकराला हाक मारतो, जो भक्तिभावाने श्रद्धाने त्यांच्या शरण येतो, भगवान शंकर भोले बाबा हे प्रसन्न होतात. ते बघत नाही ते काय करणार आहेत पुढे, त्यांचं वरदानाचं, त्यांच्या आशीर्वादाचं सदुपयोग करतात का दुरुपयोग करतात ते आपल्यावर सोडून देतात. पण त्यांच्या शरणला जो जातो मनुष्य, त्या मनुष्याचं कल्याणच होतं. तर असे हे भोलेबाबा आहेत. तर अशा भोलेबाबांचं श्रावण मास हा सुरू होत आहे आणि श्रावण मास सुरू झाला की पहिलाच दिवस सोमवार आहे, त्याच त्याच सोमवार आहे. तर अजून त्याचा खूप विशेष महत्त्व होऊन जातो. तर आपल्याला उद्या अभिषेक कसे करावे, काय शिवमूठ कोणती आहे, कोणकोणत्या सोमवारी कोणती शिवमूठ आहे, ते सगळे आपले व्हिडिओ चॅनलवर आलेले आहेत. उद्या आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करायची आहे. दुधानं करा, तुम्ही पाण्यानं करा किंवा तुम्ही पंचामृतनं करा. अभिषेक झाल्यानंतर, पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला सगळं पाटावर भगवान शंकराची मूर्ती वगैरे स्थापना करायची आहे. धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे, आरती वगैरे करून नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. मग हे झाल्यानंतर आपल्याला हा 21 दाण्याचा उपाय करायचा आहे. 21 तांदळाच्या दानाचा उपाय करायचा आहे. उद्या आहे सोमवार, तर शिवमूठ आहे तांदूळ म्हणजे अक्षदा. आपण कोणत्याही पूजेमध्ये अक्षदा अर्पण करत असताना त्या हळदी कुंकू लावून त्याला पिवळे करत असतो, पण भगवान शंकराच्या पूजेमध्ये पिवळे केले जात नाही, पांढरेच अक्षदा अर्पण केले जातात. तर उद्या आहे शिवमूठ अक्षदा म्हणजे तांदूळ, पांढरे तांदूळ, आणि ते अख्खे तांदूळ असायला हवे, असे मध्येच तुटलेले फुटलेले नसू नये. आणि मग आपल्याला शिवमूठ अर्पण करून घ्यायचं आहे. शिवमूठ अर्पण झाल्यानंतर, आपली सगळी पूजा झाल्यानंतर आपल्या हातामध्ये, उजव्या हातामध्ये 21 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. ते अख्खे तांदळाचे दाणे असावेत आणि ते तांदळाचे दाणे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. नित्यग्रंथामध्ये आहेत मंत्र असं आहे, ओम श्री श्रीम ह्रीम श्रीम महा कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ह्या मंत्राचा आपल्याला 16 वेळेस जप करायचा आहे. आपल्या उजव्या हातामध्ये ते अक्षदा घ्यायचं आहे आणि 16 वेळेस कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. आणि हा मंत्र म्हटलं झाल्यानंतर ते अक्षदा आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करून द्यायचं आहे. आणि हे बघा, आपल्याला भगवान शंकराला विनंती करायची आहे. आपल्याला असं नाही की करोडोचं धन आपल्या घरामध्ये यावं, पण जे काही आपलं धन येतं ते स्थिर राहावं, टिकून राहावं आणि आपलं जे काही नित्यकर्म आहे ते व्यवस्थितशीर चालावं. भगवान शंकराला हीच विनंती करायचं आहे. बघा, काही काही लोकांकडे 1-1 करोड कमवतात, 2-2 4-4 लाख रुपये त्यांना पेमेंट असते, पण त्यांना खर्चाला 1 रुपयासुद्धा नसतो. तर ते त्याला म्हणतात की घरात धन तर येतं, लक्ष्मी तर येते, पण ते टिकून राहत नाही. तर आपल्या घरामध्ये जे काही धन येतं ते टिकून राहणं हेच महत्त्वाचं आहे. म्हणून आपण भगवान शंकराला ही विनंती करायची आहे, तुम्ही कमवा, तुम्ही जास्त पैसे कमवण्यासाठी मेहनत केलं तर तुम्हाला कमवू शकता, पण जे काही येतं ते टिकून राहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून जे काही धन घरामध्ये येतं आपलं ते टिकून राहावं म्हणून भगवान शंकराला, भगवान माता लक्ष्मी म्हणजे पार्वती लक्ष्मी स्वरूपी पार्वती मातेची आपल्याला हे उपाय आहे.
तर लक्ष्मी स्वरूपी मातेला विनंती करून आपल्या घरामध्ये धन दौलत भरभराट राहावं, घरामध्ये सुख समृद्धी नांदावं म्हणून हा 21 दाण्याचा उपाय आपल्याला करायचा आहे. तुम्ही मंदिरामध्ये जाऊन केला तरी पण चालेल, आपल्या घरच्या पिंडीवर केला तरी पण चालेल. भगवान शंकर हे भोले बाबा आहेत. आपण जे प्रमाणे हा भगवान शंकराला शरण जातो तेवढेच भगवान श्री शंकर भगवान आपल्याला प्रसन्न होतात. तर ही छोटीशी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा. धन्यवाद.